आज आपल्यासोबत जुळलेले आहे साईनगर अकोली प्रभागामधून उमेदवार सरिता मालानी ताई. चला तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. ताई, तुम्ही आज निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहे आणि तुम्हाला जनतेकडून डोअर टू डोअर तुम्ही प्रचार करत आहात, त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रतिसाद मिळत आहे?
जनता मला भरघोस प्रतिसाद देत आहे, भरघोस आशीर्वाद देत आहे. माझी नवीन उमेदवारी आहे. मी पहिल्यांदा जनतेला एक संधी सुद्धा मागत आहे. जनतेने माझ्यावर विश्वास करावा, एक संधी द्यावी, अशीच मी त्यांना एक अपील करते.
जर का तुम्ही निवडून आलात तर अशी कोणती विकास कामे तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये खेचून आणणार?
विकास कामांबद्दल बोलणं झालं तर आता प्रत्येकच ठिकाणी तुम्ही ऐकत आहात की आम्ही काय काय करणार आहोत, कोणत्या कोणत्या योजना इथे या ठिकाणी राबवणार आहोत. महिलांचे सक्षमीकरण आणि युवकांचे जे स्वप्न पूर्ती करण्याची माझी खूप इच्छा आहे. युवकांसाठी इथे अभ्यासिका असली पाहिजे, त्यांना एक गायडन्स मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी काउन्सिलिंग सेंटर उघडणं आवश्यक आहे की त्यांना जर कोणता मार्ग पत्करायचा असेल तर तिथे जाण्याची योग्य दिशा कोणती आहे हे दाखवण्यासाठी एक काउन्सिलिंग सेंटर या ठिकाणी असलं पाहिजे. महिलांचे सक्षमीकरण आवश्यक आहे. ज्या ज्या योजना केंद्रामध्ये, ज्या ज्या योजना राज्यामध्ये आहे त्या त्या महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या आम्हाला कशा पोहोचवता येईल, कोणते आपल्याला त्याच्यासाठी कागदपत्रे आवश्यक आहे, काय आवश्यक आहे, या गोष्टीचं मार्गदर्शन महिलांना झालं पाहिजे. त्यांना आणि त्यांना कसं आम्हाला पायावर उभं करता येईल किंवा छोटे छोटे आजही जे बचत गट झालेले आहे यांची संख्या वाढवून त्यांना एखादा छोटासा उद्योग कसा आम्हाला तयार करता येईल, त्यांना आम्हाला कसं मार्गदर्शन करता येईल, त्यांना आम्हाला कोणत्या त्या कार्यरत होण्यासाठी कोणत्या सुविधा आम्हाला उपलब्ध करता येईल याकडे आमचा जास्त कल राहील. आणि वरिष्ठ लोकांना, कारण हे लोक खूप भावनिक असतात, त्यांना एक जसं लहान मुलांना मायेची गरज असते ना, तसंच या वरिष्ठांना सुद्धा एक मायेची गरज असते. त्यांना त्यांच्याच एरियामध्ये गार्डन या ठिकाणी ऑलरेडी तयारच आहे, त्यांचं मेंटेनन्स करून त्यांना वॉकिंग ग्रुप त्यांचा जो असतो त्यांना बसायला जागा, त्यांना त्या ठिकाणी एक मनाला एक आनंद मिळेल अशी जर जागा आम्ही त्यांना तयार करून देऊ शकू तर ते आमचं चांगलंच आमचं कार्य होईल. तुम्हाला एकच विनंती करते की व्यवस्थित योग्य मतांनी भारतीय जनता पार्टीला निवडून द्या. विकासाचा महामेरू जसा केंद्रामध्ये चालत आहे, जसा राज्यामध्ये चालत आहे, तसाच या साईनगरमध्ये सुद्धा चालला पाहिजे. आणि या साईनगर म्हणजे काय तर Amravati is equal to Sainagar, अमरावतीची एक ओळख म्हणून साईनगर बनलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद. जुळून राहा लोकनजर चॅनल करिता श्रद्धा मस्केसह मुकेश ढोके, अमरावती.